काँग्रेसची स्थापना झाली तेव्हा देशातील सर्व समाज घटक पक्षाशी जोडले गेले होते. पण हळूहळू एका कुटुंबानं तो पक्ष ताब्यात घेतला. नेहरू गांधी घराण्यानं काँग्रेस पक्षाला स्वतःची प्रायव्हेट लिमिटेड पार्टी बनवलं. पक्षातील सर्व सदस्य पाठीशी नसतील तरीही काँग्रेसचा अध्यक्ष याच घराण्यातून, देशाचा पंतप्रधान सुद्धा याच घराण्यातून. आणि जेव्हा नेहरू गांधी घराणं सोडून इतर कोणी अध्यक्ष पंतप्रधान झालंच तर त्याचा रिमोट कंट्रोल या घराण्याकडे असायचा. पक्षाचे निर्णय असो किंवा सरकारचे निर्णय, अंतिम शिक्का नेहरू गांधी घराण्याकडूनच मारला जायचा. त्यामुळे त्यांनी देशहिताचे नाही तर कुटुंबाच्या हिताचे निर्णय घेतले. नेहरू गांधी घराण्याच्या देशहिताला मारक ठरणाऱ्या निर्णयांची मालिका परिवार फाईल्स.